शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि मोठी बातमी आहे. तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण हप्ता वितरणाची अधिकृत तारीख अखेर ठरली आहे. कृषी मंत्र्यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या माहितीनुसार राज्य शासनाने शेतकऱ्यांमधील उत्सुकता आणि झालेला उशीर लक्षात घेता हप्ता लवकर वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या 9 सप्टेंबर 2025पासून नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचं वितरण सुरू केले जाणार आहे. ही प्रक्रिया अत्यंत वेगाने पूर्ण केली जाईल आणि साधारणपणे 10 सप्टेंबरपर्यंत राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होईल. आपल्याला आठवत असेल की राज्य सरकारने यापूर्वीच हप्ता वितरणासाठी 1932 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. यामुळे ही योजना बंद झालेली नाही, हा दिलासा शेतकऱ्यांना मिळाला होता. मात्र पैसे नेमके कधी जमा होणार हा प्रश्न कायम होता. यापूर्वी 17 सप्टेंबरची तारीख चर्चेत होती, परंतु आधीच झालेला उशीर आणि शेतकऱ्यांचा रोष पाहता सरकारने हा हप्ता तातडीने वितरित करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता पात्र शेतकरी किती यावरही कृषी मंत्र्यांनी स्पष्टीकरण दिले आहे. त्यांच्या माहितीनुसार साधारणपणे 92,30,000पेक्षा जास्त शेतकरी या सातव्या हप्त्यासाठी पात्र ठरले आहेत. यापूर्वी पीएम किसानच्या धर्तीवर 93 लाखांपेक्षा जास्त शेतकरी पात्र होतील अशी शक्यता होती. मात्र आता या सर्व चर्चांना पूर्णविराम मिळाला असून निश्चित आकडेवारी समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 9 किंवा 10 सप्टेंबर रोजी माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत एका कार्यक्रमाद्वारे या हप्ता वितरणाचा शुभारंभ केला जाईल. तांत्रिक बाजू बोलायची झाल्यास शेतकऱ्यांचे एफटीओ जनरेट होण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होणे अपेक्षित आहे. एफटीओ जनरेट झाल्यानंतर तुम्ही तुमची स्थिती कशी तपासू शकता याची माहिती आम्ही अपडेट येताच तात्काळ तुमच्यापर्यंत पोहोचवू. थोडक्यात सांगायचं झालं तर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून 9 सप्टेंबरपासून खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर हा होता नमो शेतकरी योजनेबद्दलचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा अपडेट. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.